Hello students, good morning everyone. Janata high school junior college शिरोळच्या इयत्ता पाचवीच्या वर्गात मी सव्यस पाटील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे मराठी. काल एक आपण नवीन पाठाला सुरुवात केली होती बघा, स्वच्छतेचा प्रकाश. तर आज आपण त्या पाठाचा पुढील भाग बघणार आहोत आणि यामध्ये आपण थोर समाजसेवक सेनापती बापट यांच्याविषयी माहिती बघणार आहोत. ओके, लिसन. पेज नंबर 46वरती हा तुम्हाला पॅसेज बघायला मिळणार आहे. ठीक आहे का? मग सेनापती बापट हे थोर समाजसेवक होते. त्यांनी देशसेवेची प्रतिज्ञा घेतली होती. त्यांचा दिनक्रम ठरलेला असे. दिनक्रम म्हणजे काय? आपण आपली दररोजची कामं, त्यांचा ठरलेला होता. तर कसा होता त्यांचा दिनक्रम बघा. पहाटे लवकर उठायचे, दैनंदिन कामे उरकली की हातात झाडू घ्यायचा आणि सफाईला सुरुवात करायची. सफाई करणे सोपे असते, पण लोकांच्या वृत्तीत बदल घडवून आणणे अवघड असते असे त्यांना वाटे. वृत्ती म्हणजे काय? स्वभाव. वृत्ती म्हणजे काय? स्वभाव. लक्षात घ्या. त्यांना काय वाटायचं सेनापती बापटांना की स्वच्छता करणं सोपं आहे, पण लोकांचा स्वभाव आपण कसं बदलणार? गावातील लोक सेनापती बापट यांना तात्या म्हणून ओळखत. मग सेनापती बापटांना सगळेजण काय म्हणायचे? तात्या. त्यांचे सफाईचे काम पाहून गावकऱ्यांमध्ये कुजबूज सुरू झाली. कुजबूज म्हणजे काय? हळूहळू एकमेकात बोलणं सुरू झालं. काही जणांनी त्यांना विचारले, तात्या हे कसलं काम काढलं? तात्या म्हणाले, स्वच्छतेचं. त्यावर गावकरी म्हणाले, तुमच्यासारख्या शिकल्या सवरलेल्यांना हे असलं वंगाळ काम करणं बरं दिसत नाही. म्हणजे तात्या हे काय होते? चांगले शिकलेले होते. आणि मग लोकांना काय वाटू लागलं, गाव झाडतात हे, मग असलं वाईट काम, हलकं काम का करताय तुम्ही? हां, पुढं मग काय म्हणतात बघा. सफाईच्या कामात वाईट काय आहे? तात्यांनी विचारले. पण असलं हलकं काम? गावकऱ्यांनी पुन्हा प्रश्न केला, का असलं हलकं काम करताय तुम्ही? जगामध्ये कोणतंही काम हलकं नाही, तुम्ही या स्वच्छता मोहिमेत सामील व्हा, तात्या म्हणाले. तात्या मात्र त्यांना म्हणतात, कोणतंही काम हलकं नसतं आणि मी स्वच्छतेची मोहीम सुरू केलेली आहे आणि या मोहिमेमध्ये तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर काय होत सामील व्हा, तुम्ही सुद्धा स्वच्छतेला सुरुवात करा. गावकऱ्यांनी तात्यांच्या वडिलांची म्हणजे दादांची भेट घेतली. तात्या करत असलेल्या स्वच्छता मोहिमेची त्यांना माहिती दिली. वडिलांनी मुलाला समजावून सांगावे असे सुचवले. एके दिवशी दादा तात्यांना म्हणाले, तात्या तू विलायतीहून शिकून आलास आणि आता हे काय सुरू केलंस? म्हणजे बघा, तात्या सेनापती बापट हे विलायतीमधून म्हणजे परदेशातून शिकून आले होते. त्यांच्या वडिलांना सुद्धा कसं तर वाटलं. ते म्हटले, तू एवढा विलायतीहून शिकून आलास आणि असलं काय काम सुरू केलंयस? काय झालं दादा, माझं काही चुकलं का? तात्याने पुन्हा विचारलं. इतके दिवस सशस्त्र क्रांतीचं वेड तुझ्या डोक्यात होतं, त्यासाठी तू उच्च शिक्षण घेतलंस आणि आता तू हातात झाडू घेऊन सफाईला सुरुवात केलीस. आयुष्यात काय करायचं हे तू ठरवलंस की नाही? दादांनी विचारलं. दादा म्हणतात की तू सशस्त्र क्रांतीमध्ये भाग घेतलास, त्यासाठी उच्च शिक्षण घेतलंस परदेशात जाऊन, आणि आता काय चालू केलंस? हातात झाडू घेऊन झाडायला चालू केलंस स्वच्छता. म्हणजे तू काय करणार आहेस? सारं आयुष्य देशसेवेसाठी घालवायचं अशी मी प्रतिज्ञा घेतलेली आहे. विलायतेला जाऊन जे शिक्षण घेतलं ती एक देशसेवाच होती आणि आता त्याच हातात झाडू घेतला तेही देशसेवेचा एक भाग म्हणून. तात्या म्हणाले, सफाई करण्यात कसली देशसेवा? दादांनी विचारलं. दादा म्हणतात, अरे हातात झाडू घेऊन स्वच्छता करतो, सफाई करतो, ह्यात कसली देशसेवा तू करायला लागलायस? दादा, तुम्ही रोज देवाची पूजा करता, पूजा करण्याआधी देवाची बैठक झाडून स्वच्छ करता ना? मग देश हाच माझा देव, मी माझ्या देवाची बैठक झाडून स्वच्छ करतो. किती सुंदर उत्तर दिलं बघा तात्यांनी आपल्या वडिलांना. तुम्ही पूजक देवाचे, देशाचा मीही पूजक, सर्वव्यापी देव माझा, त्याची मी झाडी बैठक. तुम्ही जसं देवाची रोज पूजा करता तसं देव, त्यांचा देव कोण आहे? तात्यांचा देश. त्यांनी देशालाच आपला देव मानलेला आहे आणि म्हणूनच म्हटले मी पहिल्यांदा माझा देव, देवाची बैठक म्हणजे देश माझा स्वच्छ करणार आहे. यावर दादा तरी काय बोलणार? सेनापती बापट यांनी हे सफाईचे व्रत अबोलपणे आयुष्यभर राबवले. लोकांच्या वृत्तीत हळूहळू नकळत बदल होत गेला आणि मग कुणाला काहीही न बोलता तात्यांनी आपलं हे काय व्रत चालू ठेवलं आणि मग बघून बघून लोकांच्या वृत्तीत म्हणजे त्यांच्या स्वभावात सुद्धा हळूहळू बदल होत गेला. तर हा उतारा तुमच्यासाठी कोण दिला आहे? डॉक्टर अनिल गोडबोले. तर विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा वाचायचा आहे आणि इथं खालीच आपल्याला स्वाध्याय दिलेला आहे, तो स्वाध्याय तुम्ही पूर्ण करायचा आहे आणि हाच तुमचा आजचा होमवर्क असणार आहे. Okay, thank you friends.